नमस्कार, sampada Gawade vlogsमध्ये मी संपदा तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. दरवर्षी आमच्या गावातून दोन दिंड्या पंढरपूरसाठी प्रस्थान होतं आणि अं, त्या पुण्यामध्ये थांबतात दोन दिवस आणि मी दरवर्षी अं, एका दिंडीला भेट देत असते. तर अं, यावर्षी मी नेमकी पुण्यात नाही आहे आणि आज आमच्या गावातून प्रस्थान होणार आहे. तर मी आज दिंडीला भेट देण्यासाठी गावातच जाणार आहे. तर त्याच्यासाठी अं, मोगऱ्याचे फुलं खूप उमललेले आहेत, तर त्याच्यासाठी मी हार बनवते. मोगऱ्याला भरपूर फुलं आलेले आहेत, पण अं, काही काही फुलं तोडले नाही आहेत लवकर, म्हणून ते वाळले आणि खराब पण झाले काही काही.
धावले सफरचंद घ्यायला. तर पळता पळता एकाचा पाय घसरला आणि पडला, विणा घेऊनच पडला. पडल्या पडल्या विण्याचा डेरा फुटला. कमाल अशी झाली, त्यांनी विण्याच्या डेऱ्यात सफरचंद भरून आणले. असे काही वारकरी. महाराज म्हणले मग पंढरपूरला जात असताना भजन न करता जर गेले तर मग काय अर्थ आहे, म्हणून तुम्ही माझ्या बरोबर चला. म्हणून जाऊ आपण, जाऊ सगळे मिळून जाऊ पंढरपूरच्या वारीला. कसं जाऊ वारीला? महाराज फार गोड बोलतात. या पृथ्वी तलावर तीन प्रकारची लोक राहतात. काही लोक शक्तिमान आहेत, काही लोक.
काय नाही पडायचं, निघायचं का? जायचं निघायचं मी काय काय झालं? निघायचंय ना. बाई चालली का तू?
मी हरिभक्तीपरायण भाऊसाहेब महाराज चोरे, टाकळे हाजी. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, पुंडलिका दिलावर करुणा करे विठ्ठले, मूढ पापी जैसे तैसे उतरी काशी लावणी, तुका म्हणे खरे झाले एका बोले संतांच्या. गेली पंचवीस वर्ष आम्ही सर्व वारकरी मंडळी जगद्गुरु तुकाराम महाराज देहू ते पंढरपूर अशा प्रकारे पायी वारी करतो. वारीमध्ये जवळजवळ दोन अडीचशे भाविक असतात. वाट वारीच्या वाटेवर अन्नदान, ज्ञानदान, भजन, कीर्तन या साऱ्या गोष्टी याचा आनंद आम्ही उपभोगत असतो. पंढरीरायाच्या कृपा आशीर्वादाने याही पंचवीसाव्या वर्षी आम्ही निघालेलो आहोत.
आज दिंडीमध्ये जेवण्यासाठी मासवडी, भाकर, रस्सा असा छानसा बेत होता.
नमस्कार, मी मंगल गावडे. मी तीन वर्ष झाले दिंडीला जाते.
आणि कसं वाटतंय?
हां, सहा वर्ष झाल्यापासून दिंडीला जातो मी.
कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम व्यवस्थित. खूपच महत्व वावळ.
हम्म. किती वर्ष जाताय दिंडीला?
वीस वर्ष झाले.
ओके, कसं वाटतंय?
बरे वाटतं एकदम. दिंडीवर बांधून चालले हो. नाही, ज्या माणसाला सोडाय आले.
आज आमच्या गावातून प्रस्थान झालेलं आहे दिंडीचं आणि माझी आई एक अ, स्वलिखित कविता तुमच्या समोर सादर करते, तर ती कशी वाटते ती कमेंट करून मला नक्की सांगा.
सुखाचा तो सोहळा बाई देखिला मी डोळा, सुखाचा तो सोहळा बाई देखिला मी डोळा, हरिनामात नाचतो वारकरी माझा भोळा. माऊली माऊली जप चालतो अंतरी, माऊली माऊली जप चालतो अंतरी, टाळविण्याच्या तालावरी आज नाचतो श्रीहरी. लेकी सुना जणू झाल्या माहेरात दंग, लेकी सुना जणू झाल्या माहेरात दंग, पंढरीचं आज माझ्या आला वेगळाच रंग. सविता म्हणे देवा झाला संतांचा हो संग, सविता म्हणे देवा झाला संतांचा हो संग, जीवनाचे सारे माझ्या फिटले हो पांग, जीवनाचे सारे माझ्या फिटले हो पांग. रामकृष्ण हरी.
एकदा पाऊस पडून गेला आणि पेरणी वगैरे झाली तर अ, गावाकडच्या सगळ्या लोकांना आतुरता असते ती म्हणजे पंढरपूरच्या वारीची. तर अ, आज गावाकडून अ, वारीचं प्रस्थान देहूकडं झालेलं आहे आणि दोन तीन दिवसातच अ, देहू ते अ, देहू किंवा आळंदी या ठिकाणावरून प्रस्थान पंढरपूरकडं होईल. आणि अ, दरवर्षी अ, मी पुण्यात असते तर मग त्यावेळेस मी अ, दिंडीला भेट देत असते. वर्षी मी पुण्यात नाही आहे, मी गावाकडे आहे, तर अ, मी आत्ता भेट द्यायलाच गेलेले. मी अगदी लहानपणापासूनच माझ्या आत्याला दिंडीमध्ये जाताना पाहते, तर ती अगदी पंधरा वर्ष वगैरे झाले असतील तिला दिंडीमध्ये जाऊन वगैरे. आणि माझी छोटी बहीण अस्मिता ही आता दुसरं वर्ष आहे तिचं दिंडीमध्ये जाण्याचं, तर ती पण आता दिंडीमध्ये जाते. तर तुमच्यासोबत मी असेच ब्लॉग शेअर करत राहील, तर नक्की बघा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. काय झालं घरी ना, असा पंजा द्यायचा, असा पंजा द्यायचा. हाय कर त्यांना, हाय कर, हाय हाय.